संपूर्ण राज्यभरातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी या क्षणाची सर्वात ताजी ब्रेकिंग न्यूज. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव. मित्रांनो, कोणकोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याच्या बाजारभावात सुधारणा झाली ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्या अगोदर आपणास विनंती करतो, नवीन असाल तर आपण प्रत्येकाने आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा करा. तुमच्याकडे काय भाव चालू ते सुद्धा सांगा. कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांदा जास्तीत जास्त दोन हजार शंभरपर्यंत चालू आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती चंद्रपूर गजवड या ठिकाणी सुद्धा कांद्याला जास्तीत जास्त दोन हजार दोन हजार रुपये भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती विटा चाळीस क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजार रुपये या ठिकाणी सुद्धा कांद्याला भाव चालू आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती विटानंतर सातारा एकशे बावीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा दोन हजारापर्यंत या ठिकाणी सुद्धा चालू आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती सोलापूर लाल कांदा नऊ हजार सातशे बावन्न क्विंटल आवक होऊन या ठिकाणी कांदा जास्तीत जास्त बावीसशेपर्यंत जाऊन पोहोचलेला आहे मित्रांनो. सोलापूरनंतर हिंगणा या ठिकाणी सुद्धा लाल कांदा चार क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त बावीसशे रुपयापर्यंत दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती अमरावती फळ भाजीपाला मार्केट दोनशे वीस दोनशे वीस क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त बावीसशे रुपयापर्यंतचा दर चालू आहे. त्यानंतर पुणे पिंपरी एक क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजार रुपयाचा भाव या ठिकाणी कांद्याला मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती मंगळवेढा एक्क्याऐंशी क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजार दहा रुपयाचा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती बारामती जळूची नंबर एकचा कांदा तीनशे त्रेपन्न क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजाराचा दर या ठिकाणी सुद्धा चालू आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती लासलगाव उन्हाळी कांदा बारा हजार अठ्ठ्याहत्तर क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त एकवीसशे रुपयाचा दर या ठिकाणी सुद्धा सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो कळवण उन्हाळी कांदा चौदा हजार नऊशे क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त एकवीसशे रुपयापर्यंतचा दर चालू आहे. भेटूया पुढच्या वेळात. धन्यवाद.